Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
शहरातील MIDC परिसरात कापड कारखान्यात बांगलादेशींना अटक केल्यानंतर पुन्हा कारवाईस वेग आला आहे. घुसखोर बांगलादेशीयांविरुद्ध राज्य शासनाने कारवाईचे पाऊल उचलले असून पोलीसही त्या कामी लागले आहेत. परंतु त्यांची ओळख पटवण्याचे आव्हान पोलिसांपुढे कायम आहे. झोपड्यांमध्ये बांधकामाच्या ठिकाणी राहणाऱ्या व्यक्ती नेमक्या कोण आहेत हे केवळ त्यांच्या बोलीभाषेवरून स्पष्ट होत नसल्याने पोलिसांना त्यांची कागदपत्रे पाहणे, त्यांना ओळखणे खाकीसमोर आव्हान असणार आहे. काही दिवसांपूर्वी अभिनेता सैफ अली खान याच्यावर चोरीसाठी चाकू हल्ला करणाऱ्या बांगलादेशी नागरिकाला ठाण्यात अटक केली. त्यानंतर राज्यामध्ये पुन्हा बांगलादेशींवर कारवाईला वेग आला आहे. त्यातूनच सोलापुरात गुप्त माहितीच्या आधारे मिळालेल्या माहितीवरून कारखान्यात काम करणाऱ्या 12 बांगलादेशी गळाला लागले. बांगलादेशी हे त्यांचा देश सोडून भारतात येतात. या ठिकाणी येऊन आपली ओळख लपवून राहतात. काही जणांकडे बनावट आधार कार्ड, बनावट रेशन कार्डही आहे. त्यातच शहरातील बांधकाम, हॉटेल, MIDC येथे कोणत्याही कागदपत्रांची तपासणी न करता कामावर ठेवून त्यांना बाजूलाच भाडोत्री बनवून ठेवले जात असल्याचे निष्पन्न झाले. त्यानुसार पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या नेतृत्वाखाली स्थानिक पोलीस विशेष शाखा, गुन्हे शाखा, अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंध कक्ष या सर्वांकडून बांगलादेशियांची आता तरी शोधमोहीम सुरू होणार का, असा प्रश्न निर्माण झाला आहे. जर अशा कारवाया सुरू केल्या तर अनेक बांगलादेशींचा पर्दाफाश होण्याची शक्यता आहे. सीमा सील नसल्यामुळे पश्चिम बंगाल मार्गे हे बांगलादेशी अगदी सहज भारतात घुसखोरी करतात. येथेच आधार कार्ड आणि इतर बनावट कागदपत्रे बनवून ते पुणे, मुंबई, सोलापूर सारख्या ठिकाणी येतात. पकडले गेल्यानंतर त्यांच्यावर पारपत्र कायद्यांतर्गत कारवाई होते. त्यानंतर त्यांना शिक्षाही होते. मात्र त्यांचे पुढे काय होते हे त्या नागरिकांना आणि पोलिसांनाच ठाऊक.